रामकृष्ण हरी शेतकरी बांधवांनो, मी नितीन चव्हाण, पुमा क्रॉप केअरचा प्रतिनिधी. आपण आलेलो आहे त्या कोठा ह्या गावामध्ये. ह्या शेतकऱ्यांना आपण बोरॉन आणि झिंक हे सजेशन केलं होतं, कारण की ह्या दुष्काळामुळे, ओल्या दुष्काळामुळे भरपूर प्रादुर्भाव झालता की पातेगळ, फुलगळ, बोंडगळ भरपूर प्रकारे प्रॉब्लेम आलता. तर चला जर आपण दोन शब्द भाऊला विचारू की काय त्यांना रिझल्ट आला आणि काय त्यांनी रिझल्ट घेतला आणि अजून काय शेतकऱ्याला सांगू शकतात, अशा प्रकारे त्यांना विचारू. पण त्यांचं आधी पहिलं आपण नाव जाणून घेऊ आणि त्यांच्याच तोंडाने गाव आणि नंबर जाणून घेऊ. चला दादा.
माझं नाव दशरथ रतन पवार, कोठा येथील रहिवासी असून मी हे 2 वर्षापासून बोरा आणि झिंक वापरतो. तर मला खूप रिझल्ट आलेले आहे आणि क्वालिटी पण चांगली राहिलेली आहे. हिरवगार कापूस आतापर्यंत हे दिवाळी होत आली, जवळजवळ दिवाळी आली जवळ, तोपर्यंत कलर अजून जशा तसा आहे, पण अजून 60-70 बोंडे टिकलेले आहेत. हे वापरल्यामुळे मला भरपूर फायदा झालेला आहे.
हे बघू शकता, हे बोरॉन आहे आपल्या, असे सुंदरपैकी पॅकिंग आहे, 20% मध्ये बोरॉन आहे आणि हे झिंक आहे, हे प्रोझिन नावाचं झिंक आहे. चांगल्यापैकी त्यांना रिझल्ट आलेला आहे. हे झाडाची ग्रीनरी टिकवून ठेवण्यास मदत करते. चांगले चांगले पातेगळ वगैरे होतात, बोंडगळ होतात, पण ते रोखून ठेवते बोरॉन आणि झिंक चांगले चांगले कलर आणण्यास, टिकून ठेवण्यास मदत करते. त्याची सहनशीलता वाढवते झाडाची. एक प्रकारे आपण कसं टॉनिक मारतो तशा प्रकारे हे झिंक आहे, ते झाडाची सहनशीलता वाढवून रोग प्रतिकार शक्ती जर वाढली तर मग रोग होत नाही. अशा प्रकारे हे चांगलं टवटवीत प्लॉट आहे, पूर्ण हिरवागार आहे. आम्ही झाकून जातो तेवढा चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे आणि पाते फुलं पण एवढे खूप चांगले लागलेले आहेत की असे बघावं वाटतात, एवढे चांगले झालेले आहेत. एवढा दुष्काळ पडला आपला, वल्ला वल्ला दुष्काळ, पण त्यांनी काय हे झालं नाही, झाडाला काही धक्का पण लागला नाही. असं वाटतच नाही इकडे पाऊस झालाय म्हणून. चांगल्यापैकी प्लॉट असा डेव्हलप झालेला आहे आणि खूप सुंदरपैकी दिसायला आहे. आणि अंतर बी असं मिळालं की माणसाला जायला दाटी होती, एवढे अंतर मिळालं याचं. खूप चांगला कापूस आहे यांचा आणि त्यांचा रिझल्ट एवढा छान आलेला आहे की तुम्ही त्यांच्या तोंडातून ऐकू शकता तुम्ही, एवढा चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. सांगा 2 मिनिटं परत त्यांना, म्हणजे चांगला चांगला रिझल्ट भेटला ना, अजून तुम्ही शेतकऱ्याला सांगू शकता की चांगला रिझल्ट.
शेतकऱ्याने हे बोरान आणि झिंक वापरावे. एक मला 2 वर्षापासून अनुभव आहे. वापरल्यावर जरा फायदा होतो. जिथं आपल्याला 70% फायदा होत तिथं समजा थोडंफार नुकसान होत असते, पण हे वापरल्यामुळं
अक्षरशः चांगला रिझल्ट आला त्याचा.
मला हा रिझल्ट चांगला आलेला आहे. 50-60 बोंडे आता आहेत, पण अजून फुलं पात्या चालू आहेत.
बर.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.